जय महाराष्ट्र मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अजूनही अर्ज न केलेल्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. या योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण असा जी आर निर्गमित करण्यात आला आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका बज मजबूत करण्यासाठी माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तत्पूर्वी या योजनेत अर्ज करण्याची अंतिम तारीख ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस होती, परंतु शासन निर्णयानुसार ही मुदतवाढ तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत करण्यात आली आहे. म्हणजेच आता महिलांना सप्टेंबर महिनाभरात अर्ज करण्याची मुभा आहे. योजनेच्या अंमलबजावणीच्या प्रक्रियेसंदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना दिल्या जातील. जर आणखी काही मुदतवाढ किंवा इतर सूचना गरजेच्या ठरल्या तर त्या वेळोवेळी जी आर काढून जाहीर करण्यात येतील. त्यामुळे सर्व महिलांना याचा फायदा घ्यावा आणि आपली अर्ज प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. महत्त्वाची ही अशी माहिती आपल्या ओळखीच्या महिलांना नक्कीच शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक महिला या योजनेचा लाभ घेतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.